होळीच्या दिवशी या गोष्टी चुकूनही दान करू नका, अन्यथा तिजोरी रिकामी होईल. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होळीचा सण पंचवीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. एकीकडे होळीमध्ये रंग आणि गुलाल खेळण्याची परंपरा असताना दुसरीकडे होलिका दहनाच्या दिवशी अनेक प्रकारचे ज्योतिषी उपाय केले जातात. हे उपाय केल्याने जीवनात शुभ गोष्टी घडतात अशी मान्यता आहे. सोबतच लोक या दिवशी शुभ फळ मिळवण्यासाठी दान करण्याचा आग्रह धरतात, पण होळीच्या दिवशी हे पूर्णपणे निषिद्ध आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की होळीच्या कोणत्या गोष्टी दान देणे अशुभ मानले जाते. होळीच्या दिवशी या वस्तू दान करू नका. वस्त्रदान. साधारणपणे वस्त्रदान करणे खूप चांगले मानले जाते, पण holika dahan आणि होळीच्या दिवशी कपडे अजिबात दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती दूर होते. तसेच आयुष्यभर आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. पैशाचे दान. holika dahan आणि होळीच्या दिवशी पैसे दान करू नयेत. असे केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. हे दान करणाऱ्यांना गरिबीला सामोरे जावे लागते अशी मान्यता आहे. तसेच देवी लक्ष्मीचा कोप होतो. अशा स्थितीत या दिवशी चुकूनही पैसा दान करू नये. लग्नाच्या वस्तूचे दान. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दिवशी विवाहित महिलांनी आपल्या लग्नातील वस्तू इतर कोणत्याही स्त्रीला दान करू नयेत. हे पतीसाठी खूप हानिकारक असू शकते. तसेच कुंडलीत शुक्राची स्थिती कमकुवत होते. त्यामुळे या दिवशी असे कोणतेच दान करू नका.